तर मी करत आहे आज सोल्याची आमटी आणि हे आहेत तुरीचे सोले. तर मला करायची आज तुरीच्या सोल्याची आमटी. तर मी आता सोले भाजाय घेतलेत आणि माझ्या तव्यावर जाऊ नका, कारण आज माझा तवा घासायचा मूड नव्हता जास्त, नाहीतर माझा तवा पांढराच असतो, पण तो 2 दिवस झालाय निघणाच झालाय थंडीच्यानं. तर माझ्या तव्यावर कुणी जाऊ नका बरं. तर मी घेते आता भाजून सोले, मस्त भाजते. थोडासा फुल करू ता गॅस, म्हणजे चटकन भाजल्या जाईल. केलाय बघा मी फुल, हे बघा छान असं भाजू देते मस्त. आणि मी भाजत आहे तुरीचे सोले. तर तुम्ही कशी आमटी करता ते कमेंट्स करून सांगा. मी तर सोले भाजूनच घेते आणि मिरच्या पण भाजून घेते आणि खलबत्त्यात वाटत नाही. पण आता मी काय करते, या सोल्याला भाजल्यानं मिक्सरमधून फिरून घेते थोडंसं, म्हणजे पटकन होते आमटी. तर चला मग आपण ते सोले भाजून घेऊ. आत्ता झालाय बघा तवा गरम आणि हे बघा आत्ता वाफा निघायल्यात, किती छान भाजायलेत सोले. हे बघा आत्ता भाजायलेत, तेव्हा तावाच तापला नव्हता आपला, तर आता तापलेला आहे तावा आणि ती भाजायलेत बघा सोले, छान कलर आलेला आहे. हे बघा भाजलेत. आता थोड्याशा मिरच्या घेते आणि धुवून घेते बघा, छान भाजल्या गेलेत. आता घेते काढून. आता मिरच्या टाकल्या तव्यावर भाजण्यासाठी. हे बघा जिरं आहे आणि हे आपले सोले आणि मिक्सरचं भांड काढले आलं. मी आता आले जाऊन बाहेर फिरून थोडंसं, कारण लाईटच नव्हती. मग आता आले आणि आता घेते हे मिरच्या मी भाजून घेतलेल्या होत्या, तर आता घेते थोडंसं फिरून. तर माझी आमटी मी अशी करते. ठेवलंय टमाटर भाजायला आणि याच्यामध्ये टाकून आता ते टमाटर मिक्सरमध्ये टाकून फिरून घेते. तर भाजत आहे टमाटर. तर आमटी करायले आणि आमटी करते वेळेस ना हे असं काढायचं. तर यामध्ये टमाटर टाकून आता फिरून घेते. तर मला हसाय कोणत्या गोष्टीवरून यायलं की अगोदर ना आम्ही खलबत्त्यात ठेसून ते आमटी करत गेलत्या आणि आता काय की मिक्सर झालंय त्यामुळे खूप सोप्या गोष्टी झाल्यात, पण टेस्ट येत नाही तेवढी छान जेवढी खलबत्त्यात ठेसून येते तेवढी. पण आता खलबत्त्यात कोण ठेसायला ना, म्हणलं चला मिक्सरमध्ये फिरून सुद्धा छान करता येते. तर करूत मग आपण तशीच आमटी. माझी आई, माझी सासूबाई ह्या तर खलबत्त्यातच ठेसून करायच्या.
मी पण करत गेले, पण आता मिक्स करणार झाले. कसं आता मिक्सरमधून फिरवलं की चटकन पटकन होते. बघा, या डबीच्या काड्या मी फेकल्यात, दिसायल्यात. तर माझा व्हिडिओ ब्लॉग नक्की शेवटपर्यंत बघा. आणि मी अशा प्रकारे आमटी करत आहे. तर आणखीन माझा लसणसुद्धा सोलायचा आहे. पाच सहा पाकळ्या लसणाच्या घेते, म्हणजे फोडणीत घालायला पाहिजे. कांदा, पाच सहा पाकळ्या लसण ठेचून, थोडीशी अद्रक, असं मिळून जिरं बिरं घालून फोडणी देते माझ्या आमटीला. तर टमाटर छान भाजाले. हे बघा, आता मी काढले मिक्सरमधून आणि हे वाटण असं झालंय, थोडं दबर दबर आहे. आणि मिक्सरमधून काढून घेतल्याने हे मिक्सरचं भांडं धुवून टाकते आता या मिश्रणात आणि एकत्र करते, मिक्स करते आणि फोडणी देते. हे मी घेतला एक कांदा आणि हे टमाटा आहे गाबुळं, जास्त लालसर नाही. आणि हे आहे अद्रक लसण ठेचून घेतलंय खलबत्त्यात आणि हे आमटीचं सारण. हे बघा, मी किती छान केलंय, हाय का नाही खलबत्त्यात ठेचल्यासारखं? तर आमटी माझी अशी. आणि मी हे बघा गॅस पेटवलाय आणि टाकलंय तेल. आता मी टाकते याच्यामध्ये मोहऱ्या. मोहऱ्या टाकाले बघा. आणि हे बघा, हे जिरं आलंय आता थोडंसं. अगोदर पण मी मिरच्यात जिरं आणि लसण ठेचून घेतलं होतं. तर आता मी टाकले जिरं आणि मोहऱ्या. मस्त कडकड करायल्यात. तर आता याच्यात जाईन कांदा. बघा, कारण मोबाईल हातात धरून आहे माझ्या. मी टाकलाय आता कांदा. कांदा टाकले फोडणीमध्ये, दिसतंय का? <laughs> दिसायला. आणि आपलं सारण आमटीचं मस्त हिरवंगार असं झालंय छानस. तर मी देते आता आमटीला फोडणी. नवीन नवीन आज पहिली बार आमटी व्हायली आमच्या घरी. तर कोणाकोणाच्या घरी आमटी झाली नक्की कमेंट्स करून सांगा. असा झालाय कांदा तेलामध्ये. घातलंय अद्रक लसण. हे बघा, अद्रक लसण घातलंय. आता राहिलंय एक घालायचं टमाटर पण घातलंय मी. टमाटर पण घातलंय. कलर का असं दिसायला की ते तर छान दिसायला बरं. हे बघा, मी हळद पण घातली.